नमस्कार मित्रांनो, मिनी ट्रॅक्टर घेण्यासाठी सर्व शेतकरी बांधवांसाठी आता समाज कल्याण विभाग अंतर्गत तब्बल 90% पर्यंत अनुदान मिळत आहे. तसेच कोणत्या शेतकरी बांधवांना हे अनुदान मिळणार आहे आणि अर्ज भरण्याची शेवटची तारीख काय आहे याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. मित्रांनो, शेतकरी बांधवांना शेती पिकामधील कामे करण्यासाठी शासनाअंतर्गत विविध प्रकारच्या योजनांसाठी अनुदान दिले जाते. त्यापैकी ही एक सर्वात मोठी योजना म्हणजे मिनी ट्रॅक्टर अनुदान योजना होय. मिनी ट्रॅक्टर अनुदान योजनेसाठी तुम्हाला अर्ज करायचा असल्यास सविस्तर माहिती समोर बघूया आपण. तर मिनी ट्रॅक्टर योजनेचे ऑफलाईन स्वरूपात अर्ज सुरू झालेले असून तुम्हाला या योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर आजच ऑफलाईन पद्धतीने अर्ज सादर करावा. तसेच या योजनेचे अर्ज मागविणे सध्या सुरू झालेले आहे. कोणती शेतकरी या योजनेसाठी पात्र आहेत, तसेच अर्ज तुम्हाला कुठे करायचा आहे आणि किती रुपयापर्यंत अनुदान मिळणार आहे या संदर्भात सविस्तर माहिती समोर बघूया. तर शेतांमध्ये जवळपास सगळीच कामे ट्रॅक्टरचा उपयोग करून करता येत असतात. त्यामुळे परीक्षा शेतकरी बांधवांना ट्रॅक्टर खरेदी करण्याची इच्छासुद्धा असते, पण आर्थिक बजेट व्यवस्थित नसल्यामुळे प्रत्येकांना इच्छा असूनसुद्धा मिनी ट्रॅक्टर घेणे शक्य होत नाही. यावेळी शासकीय अनुदानावर आपण ट्रॅक्टर खरेदी करू शकतो. तर मिनी ट्रॅक्टर अनुदान योजनेसाठी ही असेल पात्रता. तर तुम्ही यासाठी काय असेल पात्रता ती बघूया. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा मिनी ट्रॅक्टर योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर तुम्ही नवबौद्ध किंवा अनुसूचित जाती घटकातील शेतकरी असणे आवश्यक आहे. म्हणजेच मागासवर्गीय वर्गातील असले गरजेचे आहे. म्हणजे त्यामध्ये SC, ST, PWD असे असणार आहेत. तर समाज कल्याण विभागाअंतर्गत ही योजना सुरू असून मिनी ट्रॅक्टर योजनेअंतर्गत आपल्याला 9 ते 18 HP पर्यंतचे मिनी ट्रॅक्टर दिले जाते. मित्रांनो, परत एकदा सर्व लक्षात असू द्या की फक्त नवबौद्ध आणि अनुसूचित गटातील व्यक्तींनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर हे अर्ज कुठे करायचा ते बघूया. मिनी ट्रॅक्टर अनुदान योजनेचा अर्ज पात्रता सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडे अर्जाचा नमुना घेऊन पात्र बचत गटांनी त्याचे अर्ज तिथे सादर करणे आवश्यक आहे. तर शेवटची तारीख ही मिनी ट्रॅक्टर अनुदान योजनेची अर्जाची शेवटची तारीख ही 20 जानेवारी 2023 आहे, सॉरी 24 आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.